तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो सेलपिंपळगाव या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता नंदी महाराज या ठिकाणी आहे. आणि हे जर मंदिर तुम्ही पाहिलं तर बघा पुरातन आहे. आमचे मित्र आहेत, जय श्रीराम करा.
जय श्रीराम.
आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता मंदिरामध्ये आपण एंट्री करतोय. विशेष बघा मंदिराचं पूर्ण दगडाचे बांधकाम आहे आणि पुरातन आहे. आणि विशेष हा एवढा मोठा मंदिराचा डेरा सभा मंडप आहे, परंतु मंडपाला, या सभा मंडपाला कुठं सुद्धा मधी खांब एक सुद्धा खांब नाही. म्हणजे पुरातन काळातून हे मंदिर या ठिकाणी महादेवाचं निर्मित केलेलं आहे. पण इतकं सुंदर आहे, षटकोन आकाराचं मंदिर आहे. असं वाटतं की आपण नाही का कुठंतरी दुसरीकडे आलेलो आहे. बघा किती सुंदर दिसतंय, तुम्ही पाहू शकता. इतकं जबरदस्त बांधलेलं आहे. आणि बांधकाम करत असताना एका मंदिराला तीन त्या ठिकाणी दरवाजे फक्त दगडात कोरलेले आहेत. बघा इकडे समोर बघा, एकदम सुंदर, अप्रतिम. आणि जसं हे बनवलेलं आहे तसंच इथं सुद्धा मंदिरात महादेवाच्या आत बघा तुम्ही बघू शकता बनवतोय. आणि हे ठिकाण आहे शिरपिंपळगाव, म्हणजे आळंदीपासून अगदी जवळ. मित्रांनो बघा महादेव, सगळ्यांनी नमस्कार करून घ्या. जय शंभूनारायण. इथं पलीकडे देवीचं मंदिर आहे, पार्वती मातेचं. ओके. आणि हे तुम्ही बघू शकता वर बघा किती जबरदस्त केलेलं आहे मित्रांनो. हे बघा म्हणजे, आणि विशेष त्याला खांब नाही आहे. बघा खांब नाही आहे मित्रांनो, खांब नाही, विशेष आहे, अतिशय जबरदस्त आहे. इकडे तुम्ही, आपण बाहेर जातोय आता. आणि किती जबरदस्त महादेव बघा इथं पण बनवलेलं आहे. म्हणजे मला हे सांगायचं आहे की आपले जे पूर्वज होते ते अतिशय अभ्यासू होते. मित्रांनो बघा, बघू शकता तुम्ही, लय जबरदस्त. आणि विशेष नदीच्या काठावर वसलेलं आहे. पलीकडे तुकोबारायांची सुंदर मूर्ती आहे, स्मशानभूमीच्या पुढं सुंदर आपली भामा भीमा नदी आहे. तर जय श्रीराम.